आयुष्य म्हटलं की प्रत्येकाच्या जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या व्यक्तीची संगत असते, मग ती चांगली किंवा वाईट हे त्याचं त्यांनी ठरवायचं. परिसाच्या सानिध्यात लोखंड आलं की त्या लोखंडाचं सोनं होतं, हा झाला परिसाचा गुणधर्म. परंतु लोखंडाला सोनं व्हायचंय का? माऊलींची एक सुंदर ओवी आठवते का, कमलकंदा आणि दरदुरी नांदणूक एकेची घरी, परी परागू सेविजे भ्रमरी हेरा चिखलाची उरे. कमळ आणि बेडूक एकाच चिखलरूपी घरामध्ये राहतात, परंतु कमळातील कंदाचा रस भ्रमर म्हणजे तो भुंगा सेवन करतो, परंतु बेडकाला चिखलच प्रिय असतो. त्याचप्रमाणे काही लोकांच्या प्रारब्धाने त्यांना चांगल्या लोकांची संगती घडते, परंतु त्यांच्या वाईट स्वभावामुळे चांगलं न घेता त्यांना वाईटच गोष्टींमध्ये रस असतो. सद्य परिस्थिती जर पाहिली तर आपल्या अवतीभोवती आपली वाटणारी माणसं, आपल्या ताटात जेवणारी माणसं आपल्या चांगुलपणाचा फायदा घेऊन चिखलरूपी बेडूक बनून आपल्यावर चिखल उडवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यापासून सावध राहा.